नमस्कार, आपण आता अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी उभे आहोत. अ, संत सद्गुरू बाळूमामा यांचे मूळ क्षेत्र म्हणून ख्याती असलेल्या मेतके मंदिरामध्ये आपण उभे आहोत. बाळूमामांचं हे मंदिर आहे, प्रसिद्ध असे मेतके येथील मूळ क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. अ, ज्या ठिकाणी बाळूमामांच्या आयुष्याचा बराच कालावधी गेला तो हा मेतके, सेनापती कापशी, मुगळी, सांगलेवाडी असा हा परिसर. आणि या मेतके गावामध्ये स्वतः बामांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये या मंदिराची स्थापना केली आहे. आणि त्याचबरोबर आज विशेष असं की आज श्रावण सुरू होतोय आणि स्वतः सद्गुरू बाळूमामा यांनी रोवलेला हा दिव्य रणखांब आहे. आणि तो रणखांब हा वेष्टनामध्ये पंचधातूच्या अशा खालील वेष्टनामध्ये संपूर्ण खांब हा असा बंदिस्त असतो वर्षभर आणि फक्त श्रावण महिन्यात अ, तो रणखांब खुला केला जातो. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी विधिवत पूजा होऊन अभिषेक होऊन हा रणखांब अ, खुला करण्यात आला आहे. सद्गुरू बाळूमामा असे म्हणायचे की एक खांब कैलासात आणि दुसरा मेतक्यात आहे, असा हा दिव्य रणखांब आहे. आणि हा रणखांब आज खुला झालेला आहे. श्रावण पूर्ण महिना हा रणखांब खुला असणार आहे. सद्गुरू बाळूमामा यांनी स्थापन केलेलं हे श्री हलसिद्धनाथ त्यांचं दैवत, त्या हलसिद्धनाथाचं हे मंदिर, हलसिद्धनाथांची पूजा, विठ्ठलाची पूजा, सद्गुरू बाळूमामा यांचे अ, सद्गुरू मुळे महाराज अशी सर्व ही पूजा असते. आणि या मूळ क्षेत्र मेतके गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचंड संख्येने भाविक येत असतात. आणि हा दिव्य रणखांब लोकांचे व्याधी दूर करण्यासाठी म्हणून या दिव्यखांबा रणखांबाचे दर्शन घेतले जाते. असा हा रणखांब या ठिकाणी भाविकांसाठी पूर्ण श्रावण महिना खुला ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद. मधुकर भोसले, दैनिक पुढारी पत्रकार, बस्तवडे, तालुका कागल.
स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानानन्तरेण पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं नाही, सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
स्तंभदेवताभ्यो नमः.
उत्पालोद्भव पुष्पाणि समर्पयामि.
स्तंभदेवताभ्यो नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि.
वाचमुद्यासन्या मनुष्य व्यस्तं महादेवा अवन्तु शोभायै पितरो नमनन्तु. ओम शांती शांती शांती.
तस्मै श्री गुरवे नमः. काषाय वस्त्रं दधाति कमण्डलं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देवभक्तिं च मुक्तिं भावात् सत्यं त्यागिनानन्दमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरा.
नमो शिवाय शिवतराय नमो सिद्धाय फुल्याय नमो पाळ्याय चावार्याय नमो प्रतरणाय चोत्तरणाय नमो आकार्याय चालाध्याय नमो शस्याय हिरण्याय नमो यज्ञेन कल्पन्तां चक्षुर्यज्ञेन कल्पन्तां श्रोत्रं यज्ञेन कल्पन्तां मनोयज्ञेन कल्पन्तां वाग्यज्ञेन कल्पन्ताम् आत्मायज्ञेन कल्पन्तां यज्ञो त्रयोविंशति मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिशच्च मे द्वादश मे षोडश विंशतिश्च मे चतुर्विंशतिः.